संजय राऊतांच्या आरोपांवरती मी तर यापूर्वी पण बोललो नाही आहे आणि बोलू पण इच्छित नाही परंतु एवढंच सांगू इच्छितो हे त्यांच्या सगळ्या मनातल्या कल्पना आहेत आणि त्यांचं जुनं दुखणं हे आज उफळून येताना दिसत आहे त्यामुळे संजय राऊत का बोलतात कशाला बोलतात हे सगळ्यांना माहिती आहे त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही आता त्यांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे पूर्णपणे आहेत अलिबागला मी वारंवार जात असतो माझं गाव आहे माझी शेती आहे तिकडे त्याच प्रकारे मी त्या ठिकाणी माझी शेती बघायला गेलो होतो तिकडे गेलो असताना दोन लोकांमध्ये वाद होताना रस्त्यावर दिसला मी चालत माझ्या शेताकडे जात होतो त्यावेळेला तिकडे काहीतरी मोजणी होत होती असं मला दिसून आलं तर तिकडे मारामारी होत होती त्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही तिकडे मारामारी करू नका शांतमध्ये बसवून तुमचे काय विषय असतील ते सोडवून घ्या ये त्या जागेशीही माझा काही संबंध नाही त्या घटनेशीही माझा काही संबंध नाही मोजणीचा कुठचाही अर्ज मी केलेला नाही आहे ज्या जागेची मोजणी होत होती तीही माझी नाही आहे त्या बा त्यामुळे अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप करून केवळ राजकीय भांडवल करायचा प्रयत्न करायचा हा संजय राऊतांची जुनी सवय आहे आणि त्यामुळे अशा चीप स्टंट्सना मी ह्या पूर्वीही उत्तर दिलेलं नाहीये आणि ह्या पुढेही इच्छा उत्तर देऊ इच्छित नाही त्यांनी म्हटलं की आणखी काही व्हिडिओ माझ्या जवळ त्यांच्याकडे जे व्हिडिओ असतील आणि ज्या खोट्या स्टोरीज असतील त्यांनी खुशाल समोर आणू देत त्याचं चोख उत्तर दिलं जाईल संजय राऊतांना कदाचित कल्पना आहे की माहीत नाही आमचं वास्तव्य अलिबागमध्ये दीडशे वर्षापासूनचं आहे आमचे पणजोबांपासून आम्ही अलिबागमध्ये आमचं वास्तव्य आहे आमच्या परिवाराचं तिकडे जागा असेल जमीन असेल ही दीडशे वर्षांपासून आहे त्यामुळे ज्यांना अशा वावग्या अफवा पसरवायला आवडतात खोटे भ्रम निर्माण करायला आवडतात त्यांना लखलाप अशा खोट्या धमक्यांना आम्ही कधी घाबरत नाही परंतु संजय राऊतांनी एवढं उत्तर द्यावं खासदार बनण्याआधी त्यांची अलिबाग मे किती जमीन होती आणि त्यानंतर कोणाच्या नावाने किती जमनी आहेत याचा हिशोब त्यांनी द्यावा ये भी कहा कि आपको इस्तीफा देना पडेगा अगर कुछ व्हिडिओ पहिले जीवन इच्छा रही है विधानसभा अध्यक्ष के ऊपर कोई ना कोई मैं आरोप करू उनको इस्तीफा देने का के लिए मजबूर करू विधानसभा अध्यक्ष अपने तत्वों के साथ कभी भी किसी भी प्रकार का कॉम्प्रोमाइज करते नहीं है संजय राउत जो व्यक्ति खुद इतने बड़े स्कैम में जेल जाके आए हुए हैं वह दूसरों को क्या सबक सिखाने वाले और क्या सीख देने वाले हैं अभी तक पत्राचाल कोई भूला नहीं है शायद संजय राउत जेल की हवा भूल गए हैं लेकिन जनता पत्राचार नहीं है भूली नहीं है